नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं समाजकार्य अध्ययनाच्या सोशल स्टडीमध्ये. तर मित्रांनो, समाज परिवर्तनाच्या स्वप्न पाहणाऱ्या आणि समाजासाठी काहीतरी करण्याची तळमळ असलेल्या प्रत्येक विद्यार्थ्यांचे या व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण समाजकार्य या विषयावर सखोल माहिती घेणार आहोत, पण जो केवळ एक शैक्षणिक अभ्यासक्रम नसून समाजातील उपेक्षित, वंचित आणि दुर्बल घटकांसोबत सकारात्मक बदल घडवण्यासाठीचा एक व्यावसायिक आणि मानवी दृष्टिकोन असलेला हा जो प्रवास आहे. मित्रांनो, ही माहिती BSW आणि MSW करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी जितकी उपयुक्त आहे तितकीच MSW नंतरच्या स्पर्धा परीक्षासाठी सुद्धा उपयुक्त आहे. जसे की गृहप्रमुख, समाज कल्याण निरीक्षक, महिला व बाल कल्याण विकास अधिकारी, समाज कल्याण अधिकारी आदी विकास विभाग अधिकारी, सोबतच DMER आणि आरोग्य भरतीमध्ये निघणाऱ्या समाजसेवा अधीक्षक वैद्यकीसाठी अत्यंत उपयुक्त आहे. मित्रांनो, आपण जिथं राहतो, वाढतो, शिकतो, सोबत काम करतो, तो समाज आपल्या जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे. पण या समाजात प्रत्येकजण एकसारख्या अडचणींना सामोरे जातो का? तर याचं उत्तर आपल्याला नाहीच मिळणार. कारण काहींना आजही शिक्षण मिळतं, तर काही अजूनही शाळेपासून वंचित आहेत, तर काहींना नोकऱ्या मिळतात, तर काहींना मूलभूत हक्कही नाहीत. मग अशा वेळी त्यांना मदतीला कोण येतं? तर मित्रांनो, समाजकार्य म्हणजे सोशल वर्क. आणि मी सूरज बावणे. आज आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत समाजकार्याची व्याख्या, समाजकार्य म्हणजे काय, समाजकार्यातील विविध समस्या कोणत्या आहेत आणि समाजकार्य त्यावर उपाय कसं शोधतं. चला तर मग सुरुवात करूया समाजकार्याच्या या प्रवासाला. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, समाजकार्याची उपयोगशास्त्र. नेहमीच आपल्याला एक प्रश्न उपस्थित पडतो की समाजकार्याची आवश्यकता का आहे? तर मित्रांनो, समाजामध्ये विविध समस्या असतात आणि त्या समस्यांवर उपाय सुद्धा शास्त्र पद्धतीने सुचवले जातात. यालाच आपण समाजकार्य म्हणतो. सोप्या शब्दात जर बघायचं झालं तर समाज ही समाजकार्याची प्रयोगशाळा आहे. ज्याप्रमाणे विज्ञानाच्या प्रयोगशाळेमध्ये निरनिराळे प्रयोग केले जातात, त्याचप्रमाणे समाजाच्या प्रयोगशाळेमध्ये सुद्धा वेगवेगळे प्रयोग केले जातात आणि त्या समस्येवर निष्कर्ष काढून उपाय सुद्धा सुचवले जातात. परंतु या ज्या काही समस्या आहेत त्या विविध प्रकारच्या असतात आणि एका ठिकाणी निघालेले निष्कर्ष दुसरीकडे वेगळे असू शकतात आणि जे काही समस्या आहेत त्यावर परिस्थितीनुरूप उपाययोजना असतात. मित्रांनो, समाज एक जिवंत रचना आहे, म्हणजेच जिथे प्रत्येक व्यक्ती, कुटुंब, समूह आणि संस्था एकमेकांशी जोडलेली आहेत. पण या नात्यांमध्ये अनेकदा येतात त्या म्हणजे समस्या. मग समस्या म्हणजे नेमके काय? तर समाजातील समस्या अनेकविध असतात, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या असतात. कधी त्या आर्थिक असतात, कधी सामाजिक असतात, तर कधी कौटुंबिक किंवा शैक्षणिक असतात. उदाहरणार्थ बघायचे झाल्यास तर सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, कौटुंबिक किंवा व्यसनाधीनता इत्यादी कोणत्याही समस्या. मग मित्रांनो, एकच समस्या सर्वांना एकसारखी वाटली असली तरी तिचा जो काही परिणाम आहे आणि त्याचा जो उपाय आहे तो वेगवेगळा असतो. समजा एखाद्या समस्येचे निवारण एकाच मार्गाने शक्य नसेल तर वेगवेगळ्या उपाययोजना कराव्या लागतात आणि यावर परिस्थितीनुसार निर्णय सुद्धा वेगवेगळे घेतले जाते. उदाहरणार्थ जर बघायचे झाल्यास तर विदर्भातील शेतकरी दिवसेंदिवस आत्महत्या करीत आहेत. कदाचित दुसऱ्या प्रदेशातील शेतकरी आत्महत्या करीत नसून त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्यावर उपाय वेगळे असू शकतात. म्हणजेच एकाच व्यक्तीला एकाच वेळी अनेक समस्या भेडसावत असतात. अशा वेळी समाजकार्य हस्तक्षेप करते आणि वैयक्तिक किंवा सामूहिक उपाय सुद्धा यामध्ये सुचवले जाते. समाजकार्य ही केवळ दया दाखवण्याची प्रक्रिया नाही मित्रांनो, ती शास्त्रशुद्ध पद्धतीने समाजातील समस्यांचे मूल्यमापन करून त्या सोडवण्याचा प्रयत्न करत असते. कारण की समाजकार्याची जर व्याख्या आपण सोप्या शब्दात बघायचं झाल्यास तर मनोसामाजिक समस्यांचे समाधान आणि निदान करण्याची जी शास्त्रीय पद्धत आहे तिला समाजकार्य असे म्हणतात. आणि समस्या अनेकविध असते, त्यामुळे एकच उपाय सगळ्यांना लागू नसेल, म्हणूनच परिस्थितीजन्य उपाययोजना केल्या जातात. समाजकार्य म्हणजे समस्यांवर उपायांच्या शास्त्रीय आणि व्यावसायिक दृष्टिकोनातून शोध यामध्ये घेतला जातो. तर मित्रांनो, समाजकार्य म्हणजे केवळ मदत करणे नाही, तर समाजातील प्रत्येक समस्येचे मूळ शोधून समर्पक उपाय करणं हेच खरं समाजकार्य यामध्ये आपल्याला दिसून येते. मग समाजकार्य हे आज आपल्याला हे एक शास्त्र, एक व्यावसायिक अभ्यास किंवा सरकारी आपल्याला योजना वाटते. पण विचार करा मित्रांनो, प्राचीन काळामध्ये समाजकार्याचे स्वरूप कसं असेल आणि काय होतं? इतिहासातील समाजकार्याची वाटचाल विशेषतः प्राचीन काळातलं त्याच्या रूपानुसारच झालेलं आहे. कारण की प्राचीन काळातील लोकांच्या समस्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगवेगळ्या पद्धतीचा होता. कारण की ते म्हणायचे की समस्या म्हणजे पापांचे फळ आणि त्यावर उपाय म्हणजे दानधर्म, सेवा, परोपकार हेच असायचे. म्हणजेच समाजकार्य त्या काळात होतं, पण त्यामागचं कारण होतं पुण्य मिळवणं, मोक्ष प्राप्त करणं, नाही की आजसारखं सामाजिक न्याय मिळवणं. समाजकार्याची संकल्पना त्यावेळेस मर्यादित होतीच, कारण की लोक म्हणायचे गरिबांना अन्न द्या, सेवा करा, दानधर्म करा, पण तो विचार धार्मिक प्रेरणेतून येत होता त्यावेळेस. उदाहरणार्थ बघायचे झाल्यास तर एखादा श्रीमंत व्यक्ती दान करत असे, कारण त्याला वाटायचं हे केल्याने आपल्याला पुण्य मिळेल. आणि याच विचारांमुळे एक चांगली गोष्ट घडली की सेवा ही संकल्पना त्या काळात बळकट झाली. पण समाजातल्या खऱ्या समस्या ज्या होत्या, जे अशिक्षण होतं, जे दारिद्र्य होते, जे भेदभाव होतं, यावर खोलात विचार केला गेला नव्हता त्या काळात.
जशी जशी संस्कृती बदलत गेली तशी तशी समाजकार्याच्या स्वरूपातही बदल होत गेलं. म्हणजेच नेमकं काय झालं तर समाज अधिक जटिल झाला, सोबतच तंत्रज्ञान, शास्त्र, संस्था यांचा वापर वाढला आणि समाजकार्य एक शिस्तबद्ध आणि शास्त्रीय दृष्टिकोनानुसार बदलत गेलं. मित्रांनो, इतिहासातून जर समाजकार्य शिकत असेल आपण तर आपल्याला हे गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की समाजकार्य हे काळानुसार, समाजानुसार आणि संस्कृतीनुसार बदलत गेलेलं आहे. म्हणजेच उदाहरणार्थ बघायचे झाल्यास तर आधी फक्त दानधर्म केलं जायचं आणि आज त्या जागी पाहतो आपण NGO, शासन योजना, समुपदेशन, पुनर्वसन केंद्र आज बहुतांश कार्यरत आहेत. मित्रांनो, आज निष्कर्ष जर या बाबतीत बघायचं झालं तर प्राचीन काळात समाजकार्य ही संकल्पना धर्म, पाप, पुण्य, सेवा यांवरच आधारित होती. सोबतच समस्यांकडे वैज्ञानिक दृष्टिकोन नव्हता. पण आजच्या समाजकार्याचा दृष्टिकोन व्यवस्थित आहे, शास्त्रीय व तंत्र आधारित आहे. म्हणूनच विद्यार्थ्यांनो, इथे लक्षात ठेवणे महत्वाचे आहे की समाजकार्य हे चालता चालता बदलणारं शास्त्र आहे. म्हणजे त्याचे जे सुरुवातीचे रूप होतं ते सेवा व पुण्य या संकल्पनेवर आधारित होतच, पण आजचे जे रूप आहे ते म्हणजे समाजाच्या समस्यांवर व्यावसायिक उपाय करणं. कारण समाजकार्याचे दोन प्रकार आपल्याला पाहायला मिळतं. पहिल्या प्रकारामध्ये ऐच्छिक समाजकार्य आणि दुसऱ्या प्रकारामध्ये व्यावसायिक समाजकार्य. आणि आज आपण MSW, BSW चे जे काही आपण शिक्षण घेत आहोत ते व्यावसायिक समाजकार्याचे शिक्षण घेत आहोत. पुढच्या वेळेस आपण जर बघायचे झालंच तर समाजकार्याचे ऐच्छिक आणि व्यावसायिक समाजकार्याचे प्रकार आपण बघणार आहोतच. तर बघूया आता आपण समाजकार्याची व्याख्या. सोप्या भाषेत बोलायचं झालं तर मनोसामाजिक समस्यांचे समाधान आणि निदान करण्याची जी शास्त्रीय पद्धत आहे तिला आपण समाजकार्य असे म्हणत असतो. पण काही व्याख्या बहुतांश समाजकार्यकर्त्यांनी, शास्त्रज्ञांनी समाजकार्याच्या व्याख्या पुढील प्रमाणे दिलेल्या आहेत, त्या आपण बघूयात. पहिलं आहे तर फ्रेडलँडर यांची व्याख्या. फ्रेडलँडर यांनी म्हटलं आहे की समाजकार्य ही एक व्यावसायिक सेवा आहे आणि ती शास्त्रीय ज्ञान आणि मानवी कौशल्यावर आधारित असते. सोप्या भाषेत बोलायचं झालं तर समाजकार्य म्हणजे असा व्यवसाय आहे ज्यामध्ये शिक्षण, कौशल्य आणि मानवी मूल्यांचा वापर करून लोकांना मदत केली जाते, म्हणजेच विशेषतः त्यांची वैयक्तिक आणि सामाजिक प्रगती व्हावी म्हणून. उदाहरण जर बघायचं झालं तर एखादी व्यक्ती आहे जी मानसिक तणावात असेल, परंतु समाजकार्यकर्ता त्याला समजून घेऊन मार्गदर्शन करतो. म्हणजेच तो केवळ सहानुभूती दाखवत नाही त्याच्यावर, तर वैज्ञानिक दृष्टिकोन वापरून त्याच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करत असतो.
दुसरी जर व्याख्या बघायची झाल्यास तर हेलेन यांची आहे. त्यांनी म्हटले आहे की समाजकार्य हे ज्ञान आणि कौशल्य यांचा वापर करणारी सेवा आहे आणि जी लोकांच्या समस्यांवर काम करते. जर बघायचे झाल्यास एकंदरीत तर समाजकार्य करताना दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. एक म्हणजे व्यक्तीच्या अडचणी ओळखणं आणि दुसरं म्हणजे त्या व्यक्तीकडूनच त्याची ताकद शोधून त्याला उपाय सुचवणं. उदाहरण जर आपण बघूया तर एक गरीब विद्यार्थी आहे, म्हणजेच गरीब विद्यार्थ्यांना शाळेत परत नेण्यासाठी तर त्याला वस्त्र, खाद्य देणे नाही, तर त्याच्या गरजेनुसार शैक्षणिक योजना आणि समुपदेशन करून मदत करणं. तिसरी व्याख्या जर बघायची झाल्यास तर पिंक्स आणि मिनहान यांनी म्हटले आहे की समाजकार्य हे लोक आणि त्यांच्या सामाजिक वातावरणाशी संबंधित आहे. म्हणजेच समाजकार्य हे फक्त व्यक्तीपुरते मर्यादित नाही, तर त्याच्या कौटुंबिक, समाज, शाळा, कामाच्या ठिकाणी अशा सर्व बाबींशी त्यांचा संबंध असतो. म्हणजे काय, तर जर एखादा किशोर वयातील मुलगा शाळा सोडत असेल, किशोर वय म्हणजे 17-18 वर्षातील मुलगा जर शाळा सोडत असेल तर समाज कार्यकर्ता काय करतो, त्या मुलाला त्याच्या पालकांना, शिक्षकांना एकत्र आणतो आणि त्या सर्वांमध्ये योग्य समन्वय साधून उपाय शोधत असतो. जे आपण MSW आणि BSW करत असताना जे फील्डवर्कला जातो आपण, त्याच पद्धतीच्या या बाबी अंतर्भूत होतात. चौथी जर व्याख्या बघायची झाल्यास तर स्टूप यांची आहे. त्यांनी असं म्हटलंय की समाजकार्य ही एक कला आहे जिच्यामध्ये लोकांना स्वतःच्या गरजांसाठी स्वतःच उपाय शोधण्यात मदत केली जाते, जी व्यक्ती सहाय्यकार्याची व्याख्या सुद्धा याच्याशी सुसंगत आहे. सोप्या भाषेत जर बोलायचं झालं तर समाजकार्य म्हणजे लोकांना मदत करण्याची शास्त्रीय पद्धत, म्हणजे त्याच वेळी ती एक कला देखील आहे ज्यामध्ये लोकांना स्वतःवर विश्वास ठेवायला शिकवले जात असते. जसे की अंध व्यक्तीला रोजगारासाठी मार्गदर्शन करणे आणि सरकारी योजना सांगून त्याला स्वावलंबी बनणे. भारतीय समाजकार्य परिषदाने केलेली व्याख्या आहे जी 1947ला केलेली होती. त्यांच्या अनुषंगाने जर बोलायचं झालं तर समाजकार्य ही एक कल्याणकारी क्रिया आहे जी मानवी तत्वज्ञान, शास्त्रीय ज्ञान आणि तांत्रिक कौशल्यावर आधारित आहे. मित्रांनो, सोप्या भाषेत जर बोलायचं झालं तर भारतामध्ये समाजकार्याला एक मूल्याधारित, विज्ञानाधारित आणि कौशल्याधारित प्रक्रिया मानले जाते, ज्यामुळे व्यक्ती आणि समाजाचे जीवन अधिक समृद्ध होईल. उदाहरणार्थ बघायचे झाल्यास तर बालकामगार मुक्ती, महिलांचे सशक्तीकरण, वृद्धांचे पुनर्वसन या सगळ्यात समाजकार्य महत्वाची भूमिका बजावत असते. आणि मुख्य म्हणजे समाजकार्याची मुख्य व्याख्या जर बघायची झाल्यास तर मनोसामाजिक समस्यांचे समाधान आणि निदान करण्याची जी शास्त्रीय प्रक्रिया म्हणजेच समाजकार्य होय. समाजामध्ये विविध समस्या असतात आणि त्या समस्यांचे निर्मूलन समाजकार्यच करत असतो. कारण समाजकार्य ही एक शास्त्रीय, व्यावसायिक आणि मूल्याधिष्ठित सेवा आहे. ती लोकांच्या समस्या समजून घेत असते, त्यांच्यातील सामर्थ्य ओळखून त्यांना स्वावलंबी बनवण्याचे काम करते. जसे की व्यक्तिसहाय्य करत असताना आपण एखाद्या अशिलाची समस्या जाणून घेतो, त्याचं आपण नाव जाणून घेतो असतो. सोबतच त्याची जी समस्या सोडवण्यासाठी त्याच्याकडून अनेक तत्वांचे आपण परिपूर्ती करत असतो. जसे की व्यक्तिगत तत्व, गुप्ततेचे तत्व, मित्रत्वाचे तत्व, या सर्व तत्वांचा समावेश करून आपण एखाद्या अशिलाची समस्या सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. ही आपण समाजकार्याची व्याख्या बघितलेली आहे. तर मित्रांनो, आता बघूया आपण समाजकार्याची ओळख. कारण समाजकार्य नेमकं काय असतं आणि समाजकार्याची व्याख्या वगैरे आपण बघितली. मित्रांनो, समाजकार्य ही एक मानवी कृती आहे जी प्रेम, सहानुभूती आणि सामाजिक समत्व म्हणजे समता यावर आधारित असते. विद्यार्थ्यांनो, समाजकार्य करताना कोणतंही आर्थिक किंवा वैयक्तिक हित लक्षात घेतलं जात नाही. म्हणजेच तर इतरांच्या समस्यांना समजून घेणं आणि त्या सोडवण्यासाठी प्रत्यक्ष सहभागी होणं हेच त्याचं खरं स्वरूप असतं. म्हणजे काय, तर प्रेम ही समाजकार्याची भावना आहे. कारण यामध्ये इतरांची काळजी घेणं, त्यांच्या दुःखाशी एकरूप होणं आणि त्यांच्या अडचणी दूर करण्यासाठी प्रयत्न करणं हे गोष्टी येत असतात. उदाहरणार्थ जर बघायचं झालं तर एखादा समाजसेवक वृद्धाश्रमात जातो, वृद्ध लोकांची काळजी घेतो, यातून खरी सामाजिक सेवा होत असते. आणि सामाजिक सेवा तर होत असते, सोबतच समाजकार्य म्हणजे फक्त सेवाच नव्हे तर त्या समस्येच्या मुळापर्यंत जाणे, ती का निर्माण झाली हे समजणे आणि शास्त्रीय पद्धतीने उपाययोजना करणे हे आवश्यक असते. उदाहरणार्थ जर बघायचं झालं तर केवळ अन्न वाटप नव्हे तर त्या गरिबांना रोजगार कसा मिळेल याचा सुद्धा यामध्ये विचार केला जात असतो. सोबतच समाजकार्य हे मी काहीतरी उपकार केलं या भावनेवर आधारित नसते, तर यामध्ये सेवा ही कर्तव्य म्हणून केली जाते. गरजूंना दयेच्या दृष्टीने पाहिले जात नाही तर मानवी हक्काच्या दृष्टीने पाहिले जाते. उदाहरण बघायचे झाल्यास तर एखादी अपंग व्यक्ती आहे ज्या त्याला मदत करताना त्याला समान अधिकार असलेल्या नागरिकांसारखे वागवले जाते. सोबतच समाजकार्य करताना कोणत्याही प्रकारच्या द्वेष, दया, दुबळेपणा किंवा भीती या भावना समाजकार्यात अडथळा ठरत असतात. त्यामुळे द्वेष, दया, दुबळेपणा, भीती यांना समाजकार्य करताना कुठलेही स्थान येत नाही.
तर समाजकार्य म्हणजे केवळ सामाजिक काम नव्हे, तर ते सेवा, धर्म आणि कर्तव्य या तत्वांवर आधारित आहे. सेवा म्हणजेच काय तर मित्रांनो, इतरांच्या भल्यासाठी प्रयत्न करणे. धर्म म्हणजे नैतिक जबाबदारी आणि कर्तव्य म्हणजे आपल्या समाजात आपले योगदान. समाजकार्याची संकल्पना मुख्यतः लोकशाही मूल्यांवरच आधारित आहे, ज्यामध्ये समता, न्याय, सहजीवन, सत्य, सन्मान, मूलनिष्ठा, शांतता या बाबी अंतर्भूत असतात. म्हणजे समाजकार्य हे कोणत्याही व्यक्तीला मानव म्हणून योग्य अधिकार मिळवून देण्यासाठी केले जात असते. समाजकार्याची वैशिष्ट्याची सविस्तर जर ओळख बघायची झाल्यास तर समाजकार्य म्हणजे केवळ सेवा नव्हे, तर ते समानतेवर, मानवतेवर आणि हक्कांवर आधारित कार्य आहे. चला तर मग या बाबतीत आपण थोडं बहुत बघूया, समाजकार्य कोणत्या मूल्यांवर आधारलेलं असतं आणि त्याची खरी ओळख काय आहे. मित्रांनो, समाजकार्य ही नीतिनियमांच्या चौकटीत चालणारी एक प्रक्रिया आहे. म्हणजेच ते समाजातील विविध नियम, कायदे, तत्वे आणि नीतिमत्तेचा आधार घेतो. उदाहरण बघायचे झाल्यास तर समाजकार्य करताना कोणत्याही कायदेशीर चौकटीबाहेर जाऊन काम करता येत नाही. जसे की बालमजुरी थांबवण्यासाठी कायदेशीर योजना यामध्ये वापरल्या जातात. प्रत्येक व्यक्तीला सन्मानाने जगण्याचे अधिकार आहे. म्हणजेच समाजकार्य याच तत्वावर काम करतो, म्हणजेच कोणत्याही भेदभावाशिवाय. उदाहरणार्थ, एखादा ट्रान्सजेंडर व्यक्तीला शिक्षण व नोकरीसाठी हक्क मिळवून देणं. सोबतच एखाद्या व्यक्तीला प्रत्यक्ष विचारण्याआधीच त्याच्या गरजा ओळखून मदत करणे हाच खरा समाजकार्याचा पाया आहे. उदाहरणार्थ बघायचे झालंच तर अन्न वाटप करताना केवळ अन्न नव्हे, तर त्या व्यक्तीच्या संपूर्ण कुटुंबाची गरज समजून घेणं. मित्रांनो, गरजू व्यक्तींना केवळ मदत नाही, तर त्यांचे कायदेशीर आणि मूलभूत अधिकार मिळवून देणं हे समाजकार्यासाठी फार महत्त्वाचे आहे. म्हणजे काय, तर अनाथ मुलांना शिक्षणाचा अधिकार देण्यासाठी शासनाशी समन्वय यामध्ये साधला जातो. सोबतच समाजकार्य हे गैरवर्तन, शोषण, भेदभाव, विषमता यांच्या विरोधात नेहमी उभं राहत असतो. कोणतीही व्यक्ती कोणत्याही कारणाने शोषित होणार नाही याची खबरदारी घेणं यामध्ये आवश्यक असतं. जसे की घरगुती हिंसाचार झालेल्या महिलेस संरक्षण आणि सशक्तीकरण सेवा देणे. सोबतच समाजकार्य करताना समाजसेवक कोणत्याही वैयक्तिक भेदभाव न करता प्रत्येक व्यक्तीकडे समानतेने व आदराने पाहत असतो. म्हणजेच काय, तर भीक मागणाऱ्या व्यक्तीला हिणवणे नव्हे, तर तिच्या परिस्थितीचा अभ्यास करून योग्य सेवा देणे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की समाजासाठी योग्य व्यक्ती, गट व संस्था निर्माण करणे म्हणजेच काय, तर समाजकार्याचा उद्देश केवळ समस्येवर उपाय करणे नव्हे, तर स्वस्थ समाज निर्माण करणं आहे. म्हणजे यासाठी योग्य व्यक्ती, सजग गट, स्वयंसेवी संस्था या सर्व बाबी तयार करणे हे समाजकार्यातील महत्त्वाचे काम आहे. समाजकार्य हे एक सुंदर मिशन आहे मित्रांनो. ते माणसाला सन्मान, समानता आणि संधी मिळवून देण्यासाठी सतत प्रयत्न करत असते आणि सतत झटत असते. जर तुम्ही आम्ही देखील समाजकार्यासाठी पुढे येत असो तर एक सशक्त संस्कृत आणि समतेवर आधारित समाज असा उभा राहू शकतो. तर मित्रांनो, समाजकार्य ही केवळ एक सेवा नव्हे, तर ती प्रेम, समज, प्रयत्न आणि परिवर्तनाची ही एक महत्त्वाची प्रक्रिया आहे. म्हणजेच काय, तर समाजातील प्रत्येक घटकासाठी न्याय, समानता आणि संधी मिळवून देणं हेच खरे समाजकार्य आपल्याला म्हणता येईल. तर मित्रांनो, समाजकार्याच्या संकल्पना बघते वेळेस आपल्याला महत्त्वाची गोष्ट लक्षात घेणं इथे अत्यंत महत्त्वाची आहे की समाजसेवा, समाज कल्याण, सामाजिक सुधारणा आणि सामाजिक सुरक्षा या सर्व बाबी एक समान वाटल्या असल्या तरी त्याचे जे काही अर्थ आहे ते वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला पाहायला मिळतो. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण बघूया समाजसेवा म्हणजे सोशल सर्व्हिस. मित्रांनो, समाजसेवा म्हणजे समाजात एखाद्या गरजू व्यक्तीसाठी पूर्वनियोजित नसलेली मदत करणे. म्हणजे कधी पण आपण ऐच्छिक समाजकार्य ज्याला म्हणतो ती बाब यामध्ये अंतर्भूत असते. जसे की उदाहरण बघायचे झाल्यास तर कोणीतरी रस्त्यावर अपघातग्रस्त आहे, म्हणजे ज्याच्या ऍक्सिडेंट झाला आहे आणि आपण त्याला तात्काळ रुग्णालयात नेतो, ही एक समाजसेवा आहे. म्हणजेच ही आपण ठरवलेली नसते, पूर्व नियोजित नसते. यातून कोणतीही आर्थिक किंवा वैयक्तिक अपेक्षा यामध्ये नसते समाजसेवामध्ये. समाज कल्याणचा अर्थ जर बघायचं झालं तर समाजातील दुर्बल घटकांसाठी कल्याणकारी कामे करणे. म्हणजेच काय, तर वृद्धाश्रम, अनाथ आश्रम, महिला आणि बालविकास योजना यामध्ये अंतर्भूत असतात. आणि हे जे काम आहे अनेकदा सरकारी किंवा स्वयंसेवी संस्थांमार्फत म्हणजेच NGO मार्फत योजनाबद्धपणे चालत असते. सामाजिक सुधारणेचा जर अर्थ बघायचा झाला म्हणजे सोशल रिफॉर्मचा, तर सामाजिक सुधारणा म्हणजे समाजात एक परिवर्तन घडवून आणणे. जसे की बालविवाह, जातीभेद, स्त्रीदास्य यासारख्या चुकीच्या ज्या काही रूढी परंपरा आहेत त्याला विरोध करून समाजात नवीन विचार यामध्ये आणले जातात. तर सुधारणा ही एक सतत प्रक्रिया आहे, ती एकदाच होत असते असं नाही. नंतर येतं सामाजिक सुरक्षा म्हणजे सोशल सेक्युरिटी. व्यक्तीच्या जीवनात संकट, धोका किंवा नुकसान होऊ शकतो कधी पण, जसे की आजार, अपघात, बेरोजगारी, नुकताच कोरोना आलेला होता. अशा वेळेस सरकार असते अशा वेळेस सरकार किंवा समाज त्याला आधार देत असतो. याला सामाजिक सुरक्षा असं म्हणतो. सामाजिक सुरक्षामध्ये कोणकोणत्या गोष्टी अंतर्भूत येत असतात? तर मित्रांनो, यामध्ये विमा आलं, पेन्शन योजना, आरोग्य सुरक्षा, अनुदान या सर्व गोष्टींचा यामध्ये समावेश होत असतो. म्हणजेच एकंदरीत समाजकार्याच्या संकल्पनेमध्ये चार बाबी अंतर्भूत असतात, ते म्हणजे समाजसेवा, समाज कल्याण, सामाजिक सुरक्षा म्हणजे सामाजिक सुरक्षा आणि सामाजिक सुधारणा. यामध्ये एक गोष्ट अजून अंतर्भूत केलेली आहे, तर ती म्हणजे बेवरिज यांच्या मते समाजातील 5 प्रमुख समस्यांवर समाजकार्य करणे अत्यंत आवश्यक असतो. म्हणजेच काय, तर गरिबी म्हणजे पॉवर्टी, म्हणजे याच्यामध्ये जीवनावश्यक गोष्टींचा अभाव असतो. अज्ञानामध्ये शिक्षणाचा अभाव असतो. बेरोजगारी म्हणजे रोजगार मिळत नाही. अस्वच्छता म्हणजे राहणीमानात घाण किंवा अस्वच्छता असतो. आजारमध्ये आरोग्य किंवा उपचारांच्या यामध्ये अभाव असतो. तर मित्रांनो, समाजकार्य ही केवळ एक शैक्षणिक पदवी नाही, तर ती एक जबाबदारी आहे, एक सेवा आहे आणि समाजाप्रती असलेली बांधिलकी आहे. आपण MSW, BSW सारख्या अभ्यासक्रमांमधून मिळणारे जे काही ज्ञान आहे, कौशल्य आहे आणि मूल्य आहे, ते मूल्य तुम्हाला केवळ एक चांगला व्यावसायिकच नाही, तर संवेदनशील आणि सामाजिकदृष्ट्या उत्तरदायित्व व्यक्ती बनवतात. आजच्या काळात समाजात मित्रांनो अनेक प्रश्न आहेत. महिला अत्याचार, बालश्रम, व्यसनाधीनता, अपंगत्व, वृद्धांची काळजी, वंचितांचे हक्क आणि यावर काम करण्यासाठी समाजकार्य क्षेत्रात प्रचंड संधी उपलब्ध आहेत. जसे की NGO, CSR विभाग, शासकीय संस्था, शिक्षण, आरोग्य, मानवी हक्क आणि अगदी संशोधन क्षेत्रातही समाजकार्याच्या विद्यार्थ्यांना महत्त्वाची भूमिका निभावता येते. MSW पूर्ण झाल्यावरची संधी जर बघायचं झाल्यास मित्रांनो, आपल्याला या गोष्टी दिसून येणार की नुकत्याच गृहप्रमुख, बालकल्याण अधिकारी, CSR अधिकारी, NGO समन्वय, सामाजिक संशोधन कार्यकर्ता, शासकीय सामाजिक कल्याण विभागातील विविध पदे आणि स्वतः संस्था सुरू करूनही समाजात योगदान देता येतो. शेवटी इतकंच म्हणावंसं वाटतं मित्रांनो की समाजकार्याचा खरा अर्थ पदवी मिळवणं नव्हे, तर समाजात प्रत्यक्ष परिवर्तन घडवणं हे आहे. तुम्ही आम्ही समाजासाठी असे दिवे बनवले पाहिजे की जो अंधार दूर करणार, दिशा दाखवणार आणि एक वेगळीच आशा निर्माण करणार. धन्यवाद मित्रांनो, समाजकार्याच्या अध्ययनामध्ये खूप स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.